हॅलो फ्रेंड्स, आजच्या भागामध्ये आपण उपभोग फलनावरती परिणाम करणारे व्यक्तिनिष्ठ घटक व वस्तुनिष्ठ घटक या अनुषंगाने आपण बोलणार आहोत. पाठीमागील भागामध्ये आपण उपभोग फलन म्हणजे काय, त्याच पद्धतीने उपभोग फलनाचे कोष्टक, उपभोग फलनाचे प्रकार आणि उपभोग फलनाच्या मधील एपीसी हा सरासरी उपभोग प्रवृत्ती आणि एमपीसी सीमांत उपभोग प्रवृत्ती यामधील संबंध पाहिलेला होता. आणि आजच्या भागामध्ये आपण उपभोग फलनावरती परिणाम करणारे व्यक्तिनिष्ठ आणि वस्तुनिष्ठ घटक याच्या अनुषंगाने आपण बोलणार आहोत. आता उपभोग फलन म्हणजे काय, तर उपभोग फलन म्हणजे उत्पन्न आणि उपभोग याच्यामध्ये कार्यात्मक संबंध म्हणजे आपण उपभोग फलन म्हणतो. मग ह्या उपभोग फलनावरती परिणाम करणारे जे काही घटक आहेत त्या घटकाच्या अनुषंगाने बोलत असताना आपण प्रामुख्याने जी उपभोग प्रवृत्ती असते त्या उपभोग प्रवृत्तीवरती उपभोग प्रवृत्ती प्रामुख्याने कशावरती उत्पन्नावरती अवलंबून असते. तथापि उपभोग फलन हे फक्त उत्पन्नावरती अवलंबून नसताना इतरही काही घटक आहेत त्या घटकाचा प्रभाव ह्या उपभोग फलनावरती पडत असतो. याचे विवेचन करण्यासाठी प्रोफेसर केन्स यांनी दोन विभाग केले, ते म्हणजे व्यक्तिनिष्ठ घटक आणि वस्तुनिष्ठ घटक. प्रथमतः आपण व्यक्तिनिष्ठ घटक म्हणजे जे मनोनिष्ठ घटक कोणकोणते आहेत या अनुषंगाने आपण बोलूया. आता व्यक्तीची उपभोग प्रवृत्ती ही त्या उपभोक्त्याच्या मनोप्रवृत्तीवरती अवलंबून असते. म्हणजे उप मनोव्यक्तीची व्यक्तीची मनोरचना जर पाहायची म्हटलं तर व्यक्तीची मनोरचना कशा प्रकारची असू शकते, तर ती काही बाबतीमध्ये अनुवंशिकता व भौगोलिक परिस्थिती याच्यावरती व्यक्तीची मनोरचना ही ठरलेली असते. व्यक्ती ज्या घरामध्ये जन्माला आली असते त्या घरामधली परिस्थिती, त्या घरामधले जे काय अनुवंशिक गुण असतील जसे त्या व्यक्तीमध्ये आले असतात त्यानुसार त्या व्यक्तीची उपभोग प्रवृत्ती ठरत असते. समजा एखादा व्यक्ती उच्च घरामध्ये जन्माला असेल तर त्या ते लाईफस्टाईल असेल, तिथलं खर्च करण्याची प्रवृत्ती ही जास्त असते आणि एखाद्या गरीब घरामध्ये असेल त्याची उपभोग प्रवृत्ती कमी राहू शकते. म्हणजे व्यक्ती कशा बॅकग्राऊंड मधून आलाय हा आपण काय करतो त्याच्या उपभोगावरती परिणाम करत असतो. तसेच व्यक्ती ज्या घरामध्ये राहतोय, ज्या वातावरणामध्ये राहतोय, ज्या परिसरामध्ये राहतोय त्या वातावरणाचा, त्या परिसराचा प्रभाव व्यक्तीच्या उपभोग खर्चावरती होत असतो. तसं त्या व्यक्तीचं कुटुंब कसं आहे, मित्र परिवार कसे आहे, शेजारी पाजारी कसे आहेत, त्याचा शैक्षणिक दर्जा कसा आहे याचाही परिणाम व्यक्तीच्या उपभोगावरती होत असतो. त्याच पद्धतीने आचार विचार कसे आहेत, समजुती कसे आहेत, सामाजिक चालीरीती, प्रथा, परंपरा कशा आहेत याचा सुद्धा परिणाम व्यक्तीच्या मनोरचनेवरती होत असतो आणि त्यामुळे उपभोग फलनावरती परिणाम होत असतो. मग उपभोग प्रवृत्तीवरती परिणाम करणारे जे काही मनोनिष्ठ किंवा व्यक्तिनिष्ठ घटक कोणकोणते आहेत ते आपण समजून घेऊया. त्यामधला पहिला घटक आहे मिळतो दूरदृष्टी. आता भविष्य काळात कराव्या लागणाऱ्या खर्चाविषयी अंदाज करून व्यक्ती आपल्या उत्पन्नाचा काही भाग सध्या बाजूला काढून ठेवत असेल तर त्याला आपण बचत असं म्हणतो. म्हणजे व्यक्ती भविष्याचा विचार करतो की भविष्य काळामध्ये तो पैसा वापरता येईल, तो पैसा उपयोगी पडेल, म्हणून व्यक्ती सध्याचा उपभोग कमी करून बचत करत असते. म्हणजे वृद्धापकाळी निर्माण होणाऱ्या काही गरजा असतील त्या पूर्ण करायच्या असतील, मुलाबाळांचं भविष्य काळामध्ये शिक्षण पूर्ण करायचं असेल, मुला मुलींचे लग्न करायचे असतील, मग यासाठी काही खर्च करावा भविष्यात करावा लागणारच असतो. म्हणून व्यक्ती उत्पन्नातला आता सध्या काही भाग काय करतो, सेव्हिंग म्हणून बाजूला काढून ठेवत असतो.
त्यामुळे सध्या तो बचत म्हणून काही भाग बाजूला काढल्यामुळे व्यक्तीचा उपभोग कमी करतो, व्यक्तीचा उपभोग खर्च हा कमी होत असतो. हा एक घटक आहे तो परिणाम करत असतो. दुसरा आहे तो तरतुदीचा हेतू. आता तरतुदीचा हेतू म्हणजे अनपेक्षित काही उद्भवणाऱ्या काही अडीअडचणी असतील, त्या अडीअडचणीला समस्येला जर तोंड द्यायचं असेल तर त्या हेतूने व्यक्ती काय करतो, अं, काही उत्पन्नातील भाग शिल्लक ठेवत असतो. आता भविष्यकाळामध्ये काही समजा आजारपण आलं, काही समजा अपघात घडला, अचानक बेकारीची परिस्थिती उद्भवली, मग अशा ज्या अचानक अडचणी आकस्मिकरित्या उद्भवणार आहेत याचा सामना करता यावा म्हणून व्यक्ती आता त्याच्या उत्पन्नातील काही भाग बचत करून ठेवत असतो. एक दक्षता म्हणून काय करतो, उत्पन्न बाजूला काढून ठेवत असतो. त्यामुळे आता उत्पन्नातील काही भाग बाजूला काढून ठेवल्यामुळे त्याचा उपभोग खर्च कमी होतो आणि त्याची बचत काय असते, वाढत असते. त्यामुळे उपभोग प्रवृत्ती घटत असते. तिसरं आहे ते अपत्य प्रेम. आता प्रत्येक व्यक्तीला अपत्य प्रेम हे असतंच आणि प्रत्येक व्यक्तीला वाटतं की मी जिवंत आहे तोपर्यंत पैसा कमवून ठेवावा ठेवावा आणि आपल्या मृत्यूनंतर आपल्या मुलांना ती संपत्ती मिळावी आणि त्या संपत्तीच्या आधारित आपल्या मुलाबाळाचं काय होतं, कल्याण व्हावं, जीवन सुखी व्हावं असं वाटत असतं. मग अपत्य प्रेमापोटी व्यक्ती काही आत्ता काटकसर करून बचत करून ठेवतो, त्यामुळे आता बचत करत असल्यामुळे त्याचा उपभोग कमी होत असतो. हा एक घटक ते काय करतो, हा प्रभाव पाडत असतो, परिणाम करत असतो. चौथा आहे की प्रगतीची इच्छा. आता प्रत्येक व्यक्तीला कोणी असं नसेल की त्याला वाटत नाही की आपली प्रगती व्हावी, आपली सामाजिक प्रगती व्हावी, आर्थिक प्रगती व्हावी, असं कोणाला वाटणार नाही. सगळ्यांना वाटतं की माझी सामाजिक प्रगती व्हावी, सोशल स्टेटस वाढावा, आर्थिक प्रगती व्हावी, अशी प्रत्येकाची इच्छा असते. मग या इच्छेच्या जेवढी इच्छा तीव्र असेल तेवढी व्यक्तीकडून काय करतं, उत्पन्नातून बचत ही केली जाते. कारण भविष्य काळामध्ये सामाजिक आर्थिक प्रगती करायची असेल तर आता तो बचत करत असतो, त्यामुळे त्याची उपभोग प्रवृत्ती काय होते, कमी होत असते. पुढचा पाचवा मुद्दा आहे स्वावलंबनाची इच्छा. आता प्रत्येक व्यक्तीला स्वावलंब व्हावं, स्वावलंबी व्हावं असं वाटतं आणि स्वावलंबन प्राप्त करायच्या इच्छेनं व्यक्ती आता काय करतो, बचत जास्त करत असतो किंवा बचत करण्यास तो प्रवृत्त होत असतो आणि तो बचत करत असल्यामुळे त्याच्या उपभोग खर्चात काय होते, घट होते. त्याचप्रमाणे मानवी मानवी मनातील स्वावलंबनाच्या हेतूने व्यक्ती काय करतो, अधिक बचत करण्यास प्रवृत्त होत असतो, त्यामुळे उपभोग खर्च हा कमी होत असतो. त्यामुळे हा एक उपभोग फलनावरती परिणाम करणारा घटक आहे. पुढचा सहावा घटक आहे व्याज मिळवण्याचा हेतू, म्हणजे इंटरेस्ट मोटिव्ह जर असेल. आता ज्यावेळेस व्यक्ती बचत करतोय आणि बचत केल्यामुळे जर तिथं व्याजाचा दर जास्त असेल आणि व्याज रूपाने उत्पन्न जास्त मिळवायचं असेल, मग अशा वेळेस व्याज रूपाने उत्पन्न मिळवण्याच्या हेतूने सर्व उत्पन्न तो उपभोगावरती खर्च न करता त्यातून काय करतो, बचत करत असतो. आणि सामान्यतः ज्यावेळेस व्याजाचा दर वाढतो त्यावेळेस लोकांची काय होते, बचत ह्या वाढत असते आणि बचत वाढली का ऑटोमॅटिक त्याचा उपभोग काय होत असतो, कमी होत असतो. सातवा मुद्दा आहे व्यावसायिक हेतू. म्हणजे प्रत्येक व्यक्तीला किंवा एखाद्या व्यक्तीला वाटलं की आपण एखादा व्यवसाय सुरू करावा किंवा एखादा नवीन उपक्रम सुरू करायचा असेल, मग हे व्यवसाय उपक्रम सुरू करायचा असेल तर त्याला भांडवलाची आवश्यकता असते आणि भांडवलाची आवश्यकता पूर्ण करायची असेल किंवा भांडवलाची गरज पूर्ण करायची असेल तर व्यक्तीला काय करतो, बचत करायला लागते. मग ते बचत भांडवल म्हणून जो काय पैसा जमवण्यासाठी तो अधिक जो बचत करतो त्यामुळे त्याचा उपभोग काय करतो, कमी करतो. त्यामुळे उपभोग प्रवृत्तीमध्ये काय होते, घट होत असते. पुढचा आठवा मुद्दा आहे तो प्राईड मोटिव्ह, म्हणजे अभिमानाचा हेतू. अभिमान म्हणजे आपल्या कर्तृत्वाचा, आपल्या संपत्तीचा अभिमान दाखवावा असं प्रत्येक व्यक्तीला वाटतं की मी एवढं कमवलं, मी एवढी संपत्ती साठवली, हे सगळे व्यक्तीला वाटते. ह्या हे सगळं दाखवायचं असेल तर व्यक्ती काय करतो, तो बचत करतो आणि बचत हे हवेसापोटी तो काय करतो, त्याचा उपभोग हा कमी करत असतो आणि बचत करून तो काय करत असतो, कर्तृत्व त्याची संपत्ती दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. पुढचा नवा मुद्दा आहे तो सामाजिक प्रतिष्ठा, सोशल प्रेस्टीज जे आहे ते म्हणजे समाजात श्रीमंत व्यक्तीला जास्त प्रतिष्ठा मिळते. आणि पाहिलं तर आपण सामान्यपणे पाहिलं तर लोक ज्याच्याकडे आहे त्याच्याकडे जास्त लक्ष देतात. जो श्रीमंत आहे त्याला प्रतिष्ठा, मान, सन्मान देतात. गरीब लोकांना थोडा मान सन्मान देत नाही. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की मी जेवढा श्रीमंत होईल तेवढा मला समाजामध्ये प्रतिष्ठा मिळेल. त्यामुळे व्यक्ती अधिक बचत करून तो श्रीमंत होण्याचा प्रयत्न करतो आणि तो बचत जास्त करत असल्यामुळे त्याच्या उपभोगावरती मर्यादा पडते आणि त्याचा उपभोग घटतो. त्यामुळे उपभोग प्रवृत्ती घटण्यास सुरुवात होत असते. दहावा आहे की राहणीमानात सुधारणा, राहणीमान सुधारण्याचा हेतू. म्हणजे आता आपलं जे स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग आहे, हा स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग मध्ये वाढ घडवून आणण्यासाठी लोक जास्तीत जास्त उत्पन्न मिळवण्याचा काय प्रयत्न करत असतात आणि जास्तीत जास्त उत्पन्नामधील तो भाग स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग मेंटेन करण्यासाठी काय करतो, बचत करतो आणि बचत करून तो आलेला भाग जो बचतीचा तो काय करतो, गुंतवणुकीसाठी वापरत असतो. आणि त्यामुळे तो परत भविष्य काळामध्ये तो पैसा आहे ते स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग तो पुढे मेंटेन ठेवू शकतो. त्यामुळे आता बचत तो करत असतो, त्यामुळे त्याची उपभोग प्रवृत्ती काय होते, घटत असते. पुढचा अकरावा मुद्दा आहे सत्ता प्राप्तीचा हेतू. आता बचतीच्या सहाय्याने आपल्या उत्पन्नात वाढ करून कोणतीही वस्तू खरेदी करण्याची सत्ता एखाद्या व्यक्तीला प्राप्त होते. म्हणजे त्याला वाटतं की माझ्याकडे पैसा असेल तर मी कोणतीही वस्तू खरेदी करू शकतो, कोणतीही वस्तू प्राप्त करू शकतो. मग त्यासाठी उपभोगावरती काय होते, मर्यादा पडते. लोक बचत करतात आणि बचत करून परत वस्तू खरेदी करायची म्हणतात तर खरेदी करतात, पण सध्याचा त्याचा बचत काय होतो, कमी होत, सॉरी सध्या त्याचा उपभोग त्यामुळे काय होतो, कमी होत असतो. पुढचा मुद्दा आहे तो स्वातंत्र्याचा हेतू. आता व्यक्तीजवळ भरपूर उत्पन्न आले का त्याचे एक आर्थिक विवंचना आहे त्यातून काय होते, एक प्रकारची सुटका होते. म्हणजे त्याला आर्थिक इकॉनॉमिक टेन्शन काय राहत नाही जर त्या व्यक्तीकडे उत्पन्न जास्त असेल. मग आर्थिक स्वातंत्र्याचा लाभ घ्यायचा असेल आणि व्यक्तीला जर पैसा भविष्य काळामध्ये मुक्तपणे खर्च करायचा असेल तर तो आता काय करतो, बचत करतो. त्यामुळे त्याचा उपभोग काय होतो, कमी होत असतो. तेरावा मुद्दा आहे तो कंजूसपणाचा हेतू. आता कंजूसपण काही समाजामध्ये असे व्यक्ती असतात की स्वभावतः कंजूस असतात, म्हणजे त्यांना पैसा खर्च करणं जमत नाही किंवा ते हातातून पैसा सुटत नाही. मग अशा व्यक्तीकडून उपभोगावरती कमीत कमी खर्च केला जात असतो आणि राहिलेला भाग जो आहे तो काय तो बचत करत असतो आणि तो बचत वाढवण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे संपत्तीच्या संचयात त्याला आनंद वाटत असतो. उपभोगापेक्षा जेवढी बचत जास्त असेल असं कंजूस लोकांना काय होतं, तिथं समाधान जास्त मिळत असतो, आनंद जास्त होत असतो. त्यामुळे त्यांची उपभोग प्रवृत्तीमध्ये घट होते. पुढे चौदावा मुद्दा आहे तो म्हणजे खर्चिक हेतू. आता समाजातील काही लोक म्हणजे कंजूस असतात, पण काही असे लोकही असतात की ते फार खर्चिक असतात. म्हणजे त्यांच्या हातामध्ये काही पैसा शिल्लक राहतात, किती उत्पन्न मिळालं तर ते वेगवेगळ्या वस्तू सेवा खरेदी करण्यावर काय खर्च करतात. मग अशा व्यक्तीचा खर्च वाढून उपभोग प्रवृत्तीमध्ये वाढ होत असते.
हे झाले उपभोग फलनावरती परिणाम करणारे व्यक्तिनिष्ठ घटक. आता आपण उपभोग फलनावरती परिणाम करणारे जे वस्तुनिष्ठ घटक आहेत ते पाहूया. म्हणजे वस्तुनिष्ठ घटक सुद्धा मोठ्या प्रमाणात उपभोग फलनावरती परिणाम करत असतात. मग ते कोणकोणते घटक आहेत? त्यातला पहिला आहे ते उत्पन्नाचे वाटप. आता देशामध्ये, समाजामध्ये उत्पन्नाचे वाटप कशा पद्धतीने झाले याच्यावरती उपभोग प्रवृत्ती अवलंबून असते. आता आपण पाहिलं तर समाजामध्ये उत्पन्नाची वाटणी ही सारखी झालेली नाही, म्हणजे समान पद्धतीने उत्पन्नाची वाटणी वाटप झालेलं नाही. मग समाजामध्ये जर विषम पद्धतीने उत्पन्नाचे वाटप जर झालं असेल तर उपभोग प्रवृत्ती काय राहते, कमी राहते. म्हणजे ज्याच्याकडे आहे तो वस्तू सेवाचा उपभोग घेईल, पण ज्याच्याकडे उत्पन्नच कमी असेल तर त्याचा उपभोग काय राहिलो, कमी राहू शकतो. या उलट जर समजा उत्पन्नाची जर समान पद्धतीने वाटणी झाली असेल तर गरिबाचं पण उत्पन्न वाढलं असतं आणि त्याची पण उपभोग प्रवृत्ती वाढली असू शकते. त्यामुळे उत्पन्नाचे असमान पद्धतीने वाटप हा सुद्धा उपभोग फलनावरती परिणाम करणारा घटक आहे. दुसरा आहे सं-, प्रवाही संपत्ती व पिगू परिणाम. <coughs> सॉरी. आता संपत्तीचा संग्रह म्हणजे काय, तर लोक जी रोख रक्कम आहे ती रोख रक्कम बँकेत ठेव म्हणून ठेवतात, कर्ज रोखे खरेदी करत असेल, म्हणजे यासारख्या प्रभावी स्वरूपात संपत्ती काय करतात ते संग्रह स्टोअर करत असतात. आणि लोकांची अशी लोकांजवळची अशी जी संपत्तीमध्ये जेवढी जास्त असेल तेवढा त्या समाजाचा उपभोग खर्च हा वाढत असतो. मग प्रोफेसर पिगू यांच्यामध्ये ते काय म्हणतात की जसजसं संपत्तीचं वास्तव मूल्य वाढतं, जसजसं संपत्तीचं वास्तविक मूल्य वाढतं तस तसा व्यक्ती असेल समाजातील लोकांचा उपभोग हा वाढत जात असतो. आणि संपत्तीचं मूल्य ज्यावेळेस कमी होतं त्यावेळेस वास्तविक संपत्तीचं मूल्य पण काय वाढत असतं, त्यामुळे लोकांच्या उपभोग खर्चामध्ये वाढ होते. यालाच आपण काय म्हणतो, पिगू इफेक्ट म्हणतो, म्हणजे पिगू प्रभाव असे म्हणतात. म्हणजे लोकांच्या जवळची संपत्ती कमी असल्यास उपभोग प्रवृत्ती पण काय राहते, कमी राहत असते, आणि लोकांकडे संपत्ती जास्त असेल त्याची उपभोग प्रवृत्ती जास्त राहत असते. त्यामुळे प्रवाही संपत्तीचा संग्रह हा सुद्धा काय करतो, उपभोग फलनावरती परिणाम करणारा घटक आहे. तिसरा आहे किंमत पातळी. आता प्राइस लेवल हा खूप महत्वाचा घटक आहे जो उपभोग प्रवृत्तीकडे परिणाम करत असतो. आता ज्यावेळेस लोकांचं उत्पन्न स्थिर आहे म्हणजे उत्पन्नामध्ये कोणत्या प्रकारचा बदल झालेला नाही, परंतु समजा वस्तूच्या किमती वाढलेल्या असतील, म्हणजे किंमत पातळी काय झाली हो, वाढली असेल. आता किंमत पातळी वाढल्यामुळे काय होतं, व्यक्तीचं उत्पन्न तेवढंच आहे पण किमती जास्त वाढल्यामुळे त्याचा जो काय उपभोग आहे तो उपभोग कसाला पूर्वी एवढा मेंटेन ठेवू शकत नाही, त्यामुळे त्याचा उपभोग खर्च काय होतो, घटतो. म्हणजे पूर्वी एवढ्या वस्तू खर्च करायला त्याची खरेदी शक्ती नसते, तेवढी पर्चेसिंग पॉवर त्याच्याकडे नसते, तेवढं उत्पन्न नसतं, त्यामुळे त्याचा उपभोग काय होतो, कमी होतो. आणि याच्या उलट ज्यावेळेस वस्तूच्या किमती कमी होतात त्यावेळेस वस्तूच्या किमती कमी झाल्या का व्यक्तीचा उपभोग खर्च वाढतो, उपभोग वाढतो, कारण व्यक्ती पूर्वी एवढ्या वस्तू खर्च करू शकतो किंवा त्या पैशामध्ये तो अधिकच्या वस्तू खरेदी करू शकतो, कारण किमतीत घट झालेली असते. त्यामुळे किंमत पातळीतील बदल बदल हा सुद्धा उपभोग फलनावरती परिणाम करत असतो. चौथा, मजुरीच्या पातळी. आता मजुरीची पातळी म्हणजे वेज रेट जर वाढलं, मजुरी जर वाढली असेल, सॅलरी जर वाढली तर उपभोग प्रवृत्ती निश्चितच वाढणार आहे, म्हणजे उत्पन्न वाढीबरोबर लोकांची खर्च करण्याची प्रवृत्ती ही वाढणार आहे. आणि मजुरी जर घट झाली तर उपभोग प्रवृत्ती काय होईल, कमी होईल, कारण उत्पन्नच कमी असेल तर तो उपभोग कमी घेऊ शकतो.
पुढचा घटक आहे तो म्हणजे आकस्मिक फायदा तोटा. म्हणजे जेव्हा लोकांना आकस्मिकरित्या काही लाभ होतो, काही फायदा होतो, ज्यावेळेस आकस्मिकरित्या फायदा होतो त्यावेळेस उपभोग वाढतो, कारण पैसा जो असतो तो वेगवेगळ्या वस्तू सेवा खरेदी करण्यासाठी खर्च करतो, त्यामुळे उपभोग वाढतो. आणि समजा आकस्मिकरित्या एखाद्या व्यक्तीला जर तोटा झाला तर त्याचा काय होईल, तोटा झाल्यामुळे पैसा नसेल त्यामुळे त्याचा उपभोग घटू शकतो. त्यामुळे आकस्मिक फायदा तोटा हा सुद्धा काय करतो, उपभोग फलनावरती परिणाम करणारा घटक आहे. सहावा आहे भविष्यकालीन अंदाज. आता भविष्य काळामध्ये समजा युद्धजन्य परिस्थिती निर्माण होणार आहे किंवा नैसर्गिक आपत्ती, दुष्काळ, चलनवाढ अशा कर अन्य कारणामुळे जर वस्तूची दुर्मिळता निर्माण होणार असेल, म्हणजे स्केअरसिटी ऑफ गुड्स होणार असेल, तर अशा वेळेस भविष्य काळामध्ये वस्तूच्या किमती वाढेल असा जर लोकांना अंदाज जर आला तर लोक काय करतात, वर्तमान काळामध्ये त्या वस्तू खरेदी करतील. म्हणजे जेवढ्या गरजे त्यापेक्षा जास्त खरेदी करते, कारण भविष्य काळामध्ये त्याची स्केअरसिटी निर्माण झाली, दुर्मिळता निर्माण झाली, किमती वाढल्या तर जास्त त्या वस्तू मिळणार नाही किंवा जास्त किंमत देऊन त्या वस्तू खरेदी करण्यापेक्षा ते आता काय करतात, वस्तू खरेदी करतात. त्यामुळे त्यांचा उपभोग काय होतो, वाढू शकतो. उपभोग वाढण्याची प्रवृत्तीमध्ये वाढ होत असते. पुढचा ड्युसेनबेरीचा नियम. आता ड्युसेनबेरीचा नियम सुद्धा हा उपभोग फलनावरती परिणाम करतो. आता ड्युसेनबेरीने काय सांगितलं की कोणत्याही व्यक्तीचा उपभोग खर्च हा केवळ त्या व्यक्तीच्या वर्तमान काळातील जे काही राहणीमानाची पातळी आहे त्याच्यावरती अवलंबून नसून तर तो भूतकाळामधील राहण्याच्या पातळीवरती पण अवलंबून असतो. म्हणजे आता सध्या तो कसा राहतोय त्यापेक्षा तो भूतकाळामध्ये कसा राहतोय हे पण कधी कधी मॅटर केलं जात असतं. आणि समजा एखादा व्यक्ती भूतकाळामध्ये खूप चांगलं जगत असेल आणि जास्त पैसा खर्च करत असेल, त्याची खर्च करण्याची प्रवृत्ती जास्त असेल, तर तीच प्रवृत्ती वर्तमान काळामध्ये पण राहण्याची शक्यता असते. पण समजा जेव्हा एखाद्या वर्तमान काळात एखाद्या व्यक्तीचं उत्पन्न भूतकाळातील उत्पन्नापेक्षा जर कमी झालं असेल तर त्यावेळेस व्यक्तीचा उपभोग आहे तो तुलनेने काय होतो, कमी होतो, कमी प्रमाणामध्ये घटतो. म्हणजे जास्त प्रमाणामध्ये घटत नाही, पण तुलनेने कमी प्रमाणामध्ये घटतं. कारण की भूतकाळातील जे काय हाय स्टँडर्ड ऑफ उच्च जे काय लाईफस्टाईल जगायची किंवा जीवनमान जगण्याची सवय लागली असते, उपभोग घेण्याची सवय असते, त्या त्याचा इफेक्ट आता प्रेझेंटमध्ये पण होऊ शकतो. आणि दुसरं एक कारण असे की वर्तमान काळातील निम्न जीवनमानामुळे उपभोग घटणं पण काय होतं, उपभोगामध्ये घट घडू शकते. म्हणजे अशा रीतीने जर दोन्ही परस्पर विरोधी जर काही क्रिया घटना घडल्या असेल तर उपभोग खर्चात जो आहे तो उत्पन्नाच्या तुलनेने काय होतं, कमी प्रमाणामध्ये घट होत असते. यालाच आपण ड्युसेनबेरीचा परिणाम, हा ड्युसेनबेरी इफेक्ट असं आपण म्हणत असतो. पुढचा आठवा आहे तो प्रदर्शन परिणाम, त्याला आपण डेमॉन्स्ट्रेशन इफेक्ट असं म्हणतो. ड्युसेनबेरीने हा डेमॉन्स्ट्रेशन इफेक्ट मांडलेला आहे. म्हणजे प्रदर्शन प्रभावामुळे किंवा परिणामामुळे व्यक्तीच्या उपभोगावरती परिणाम होत असतो. आता व्यक्ती ज्या समाजामध्ये राहत असतो त्या किंवा जिथं ज्या भागामध्ये राहत असेल तिथलं जर जीवनमान उच्च जीवनमान असेल, वरच्या दर्जाच्या वस्तू लोक वापरत असतील, मग अशा लोकांच्या संपर्कात तो व्यक्ती आला असेल तर त्याच्या पण उपभोग प्रवृत्तीमध्ये वाढ होते. त्यालाच आपण प्रदर्शन परिणाम किंवा प्रदर्शन प्रभाव असं म्हणत असतो. म्हणजे व्यक्तीचं उपभोग प्रवृत्ती किंवा त्या व्यक्तीच्या कुटुंबाच्या उत्पन्न प्राप्तीवर किंवा जीवनमानावरती आधारलेली नसून त्याच्या आजूबाजूची जी काय परिस्थिती असेल, शेजारपान कसे शेजारी लोक राहतात याच्या जीवनमानावरती त्यांचा त्यांच्या उपभोगाचा परिणाम हा त्या व्यक्तीच्या उपभोगावरती होत असतो. त्यामुळे श्रीमंत वस्तीमध्ये जर एखादा गरीब व्यक्ती राहायला लागला तर श्रीमंत ज्या वस्तू सेवा उपभोग घेतात तो घेण्याची वृत्ती, टेंडन्सी त्याच्यामध्ये निर्माण होते. त्यामुळे उपभोग प्रवृत्तीमध्ये वाढ होत असते. म्हणजे दुसऱ्या शेजाऱ्याने एखादी वस्तू आणली, एखाद्या कपडे चांगली घातले असेल किंवा त्याच्या घरामध्ये वेगवेगळ्या नवीन वस्तू येत असेल, गाडी घेतली असेल, तर आपण पण गाडी घ्यावी, आपल्या घरामध्ये वस्तू असाव्यात, तशा कपडे आपण घालावे, असा जो काही आपल्या सायकोलॉजिकल चेंज होतो आणि त्यातून जो काही मागणी वाढते त्या परिणामाला आपण ड्युसेनबेरी इफेक्ट असं म्हणत असतो किंवा सॉरी डेमॉन्स्ट्रेशन इफेक्ट आपण त्याला म्हणत असतो. पुढचं नाव आहे कर्जाचा भार, बर्डन ऑफ डेट. म्हणजे व्यक्तीवर जर व्यक्तीने जर कर्ज घेत असेल आणि त्या कर्जाचा भार त्या व्यक्तीवरती जास्त असेल तर त्याचा उपभोग प्रवृत्तीवरती काय ते परिणाम होऊ शकतो, उपभोग त्याचा प्रभावित त्यामुळे होऊ शकतो. समजा व्यक्तीने कर्ज जास्त घेतले आणि त्या कर्जाचं व्याज त्याला जास्त फेडावं लागते, प्रिन्सिपल अमाऊंट पण त्याचा जास्त होत असेल तर त्याचा परिणाम त्याच्या उत्पन्नावरती होऊ शकतो, म्हणजे उपभोगावरती होऊ शकतो, त्याचा उपभोग काय होतो कमी होऊ शकतो. कारण उत्पन्नातील जास्तीत जास्त भाग हा व्याजाचे हप्ते फेडण्यासाठी जाईल, त्यामुळे त्याचा उपभोग कमी होईल आणि साहजिक त्याची उपभोग प्रवृत्ती अल्प राहते. आणि समजा कर्जाचा भार नसेल तर व्यक्ती त्याचा उत्पन्नातील बराचसा भाग उपभोगावरती खर्च करू शकतो, त्यामुळे त्याचा उपभोग खर्च वाढू शकतो. त्यामुळे कर्जाचा भार हा सुद्धा उपभोग फलनावरती परिणाम करत असतो. त्याचप्रमाणे दहावा आहे तो व्याजदर. आता व्याजदर म्हणजे जर देशामध्ये व्याजाचे दर जास्त असतील तर त्याचा फायदा घेण्यासाठी म्हणजे वाढत्या रेट ऑफ इंटरेस्टचा फायदा घेण्यासाठी लोकांकडून काय करते, बचत वाढते आणि लोकांची ज्यावेळेस बचत वाढते त्यावेळेस लोकांचा उपभोग काय होत असतो, घटत असतो. आणि याच्या उलट समजा व्याजाचे दर जर कमी असेल तर व्याजाचे दर कमी असल्यामुळे लोकांकडून जे काय असेल बचत कमी होते, त्यामुळे लोकांचा उपभोग हा वाढत असतो. मग त्यामुळे हा व्याजदर हा सुद्धा उपभोग फलनावरती परिणाम करणारा घटक आहे. अकरावा घटक आहे तो बचत प्रवृत्ती. आता बचत प्रवृत्ती म्हणजे समाजामध्ये लोकांची बचत करण्याची प्रवृत्ती कशी आहे याच्यावरती पण उपभोग फलनावरती हा घटक सुद्धा उपभोग फलनावरती परिणाम करत असतो. समजा समाजामध्ये लोक जास्त बचत करत असतील तर लोकांच्या उत्पन्नामध्ये पैकी बराचसा भाग बचतीसाठी जाईल, त्यामुळे त्याचा उपभोग कमी होऊ शकेल. आणि समजा लोकांमध्ये समाजामध्ये बचत करण्याची प्रवृत्ती कमी असेल तर काय होईल, उत्पन्नातील कमी भाग बचत केला जाईल आणि राहिलेला भाग काय ते उपभोगावरती खर्च केला जाईल, त्यामुळे उपभोग खर्च वाढू शकतो. त्यामुळे बचत प्रवृत्ती हा सुद्धा उपभोग फलनावरती परिणाम करणारा घटक आहे. बारावा घटक आहे की रोकड प्राधान्य प्रवृत्ती. आता रोकड म्हणजे लिक्विडिटी प्रेफरन्स, म्हणजे लोक हातात पैसे किती ठेवतात. <clears throat> समाजातील व्यक्ती व्यवहार हेतू, दक्षता हेतू आणि सट्टेबाजू हे जे तीन हेतू आहेत त्या तीन हेतूच्या द्वारे आपल्या जवळ स्वतःच्या जवळ काय तो पैसा बाळगत असतो. आणि ह्या ज्यावेळेस हातामध्ये पैसा असतो त्यावेळेस त्या रोकडीचं चटकन रूपांतर एखादी संपत्ती जवळ खरेदी करायची असेल हा तर ती खरेदी करण्यासाठी होऊ शकतो. त्यामुळे बरेच लोक हातामध्ये पैसे बाळगतात की जेणेकरून एखाद्या काही संधी आली, काही खरेदी करायची असेल तर तो पटकन खरेदी करू शकतो. म्हणजे लोकांच्या हातामध्ये जेवढी रोकड प्राधान्य प्रवृत्ती जास्त असेल तेवढं लोकांचा उपभोग काय होईल, वाढ वाढू शकतो. आणि जेवढ्या लोकांच्या हातामध्ये पैसा कमी असेल, लोकांनी पैसे बचत करून ठेवले असेल आणि लोकांच्या हातामध्ये पैसा कमी असेल तर लोकांकडून उपभोगावर होणारा खर्च पण काय होऊ शकतो, घटू शकतो. हा सुद्धा खूप उपभोग फलनावरती परिणाम करणारा घटक आहे. पुढचा तेरावा घटक आहे की राज्य वित्तीय धोरण, फिस्कल पॉलिसी कशी आहे ती. आणि राज्य वित्तीय धोरणात जो काय बदल होतो त्या बदलाचा प्रभाव हा कशावरती होतो, उपभोग फलनावरती होत असतो. म्हणजे उपभोग प्रवृत्ती वाढणार की घटणार ह्याचा बराच वेळेस राज्य वित्तीय धोरणावरती पण अवलंबून असतं. आता देशातील सरकारने समजा कर विषयक धोरण राबवलं आणि कराचे दर वाढवले तर कराचे दर वाढवले तर लोकांचा उपभोग काय होईल, कमी होईल. आणि कराचे दर कमी असेल तर उपभोग खर्च काय होईल, व्यक्तीचा वाढत असतो. त्याचप्रमाणे सरकार काही वेळेस अंतर्गत कर्ज घेत असतं, म्हणजे इंटरनल डेट, म्हणजे व्यक्ती असेल, बँका, वित्तीय संस्थाकडून कर्जाची उभारणी केली जात असते. मग अशा वेळेस मोठ्या प्रमाणात जर सरकारकडून अंतर्गत कर्ज उभारलं असेल तर बराच पैसा हा लोकांच्या हातातील पैसा काय होते, सरकारकडे जाऊ शकतो. म्हणजे लोक ते गुंतवणूक करतील, शेअर्स असेल, डिबेंचर्स असेल, इक्विटी असेल, अशामध्ये सरकारने गव्हर्नमेंट बॉन्ड्स, डिबेंचर्स, सिक्युरिटीमध्ये पैसा गुंतवला तर लोकांच्या हातामधला पैसा बचत म्हणून तिकडे जाईल, त्यामुळे लोकांचा उपभोग काय होईल, कमी होऊ शकेल, म्हणजे लोकांची उपभोग प्रवृत्ती घटेल. त्याचप्रमाणे सरकारची किंमत नियंत्रण पद्धती कशी आहे, सरकारचं आयात विषयक धोरण कसं आहे, हा सुद्धा उपभोग प्रवृत्तीवरती परिणाम करत असतो. सरकारने आयातीवर काही बंधनं आणली आणि लोकांना उपभोगासाठी ज्या आयात केलेल्या वस्तू वापरत असतील पण सरकारने त्या आयात केलेल्या वस्तू काय केल्या, काही बंधनं आणलं, त्याच्यावरती जकाती जास्त आकारल्या, त्या महाग झाल्या, तर लोकांकडून तो उपभोग काय होतो, कमी होऊ शकतो. या उलट सरकारने जर समजा अंतर्गत कर्जाच्या ऐवजी काय केलं, बहिर्गत कर्ज घेतलं, म्हणजे कर्ज आतल्या आपल्याकडून वाढवण्यापेक्षा बाहेरच्या देशाकडून कर्ज घेतलं असेल, आंतरराष्ट्रीय वित्तीय संस्थांकडून कर्ज घेतलं असेल, तर तो कर्ज घेऊन सरकारने जर खर्च केला तर सामान्य म्हणजे जे जनता असेल, लोक असेल, त्याच्यामध्ये पैसा परत तो गुंतवणुकीच्या माध्यमातून येऊ शकतो, लोकांचं उत्पन्न वाढू शकतो, उपभोग वाढू शकतो. सरकारने समजा तुटीचा अर्थभरणा केला असेल तर त्यामुळे अर्थव्यवस्थेमध्ये सप्लाय मनी वाढू शकतो. त्याचप्रमाणे सरकारने सरकारी खर्चात वाढ केली असेल तर तो त्यामुळे लोकांच्या उपभोग प्रवृत्तीमध्ये पण वाढ होऊ शकते. सरकारने काही मदत दिली असेल, अनुदानं दिली असेल, गरीब वर्गासाठी काही सरकारने काही अशा स्कीम राबवल्या असेल, त्यामुळे लोकांच्या हातामध्ये पैसा येईल आणि लोकांच्या हातामध्ये पैसा आल्यामुळे काय होईल, समाजाची उपभोग प्रवृत्ती वाढेल. किंवा सरकारने काही मदत किंवा अनुदानं दिली असेल तर कमी किमतीमध्ये वस्तू उपलब्ध असल्यामुळे लोकांचा उपभोग वाढू शकेल. म्हणजे हे कारण आहे की फिस्कल पॉलिसी कशी आहे याच्यावरती उपभोग फलन अवलंबून असतं. त्याचप्रमाणे चौदावा मुद्दा आहे की संस्थाचे आर्थिक धोरण. आता देशात विविध उद्योग चालवणारे काही कॉर्पोरेशन असतात, मंडळी असतात, काही महामंडळे असतात, काही संयुक्त भांडवली संस्था किंवा व्यावसायिक संस्था असतात. आणि या व्यावसायिक संस्था त्यांच्या आर्थिक धोरणाचा परिणाम म्हणजे त्यांचं जे काही पॉलिसी जे आहेत त्या पॉलिसीचा परिणाम उपभोग प्रवृत्तीवरती होत असतो. समजा एखाद्या व्यावसायिक संस्था ज्याच्यामध्ये व्यक्ती असेल, संस्थांनी गुंतवणूक केली असेल, शेअर्स खरेदी केले असेल, डिबेंचर्स खरेदी केले असेल, म्हणजे त्या लोकांनी त्याच्यामध्ये गुंतवणूक केली असेल, व्यावसायिक संस्थांमध्ये गुंतवणूक केली असेल आणि व्यावसायिक संस्थांनी फायदा झाला म्हणून त्यांनी जे काही समभाग असेल, शेअर्स असेल याच्यावरती जर लाभांश जर वाटला असेल तर लोकांच्या उत्पन्नामध्ये वाढ होईल आणि त्यामुळे लोकांची उपभोग प्रवृत्ती वाढेल. आणि या उलट संस्थांना जो काही लाभ झालाय परंतु त्यांनी लाभ डिव्हिडंड म्हणून, लाभांश म्हणून न वाटता किंवा कमी प्रमाणामध्ये वाटला आणि बाकीची रक्कम त्यांनी काय केलं, रिझर्व्ह फंडमध्ये असेल किंवा डिप्रिशिएशन म्हणून घसारा म्हणून काही निधी म्हणून बाजूला काढला, तूट म्हणून तूट निधी म्हणून काय बाहेर काढला, म्हणजे सुरक्षित निधीमध्ये जर अधिक रक्कम ठेवली आणि लाभांश जर कमी वाटवला वाटला तर उपभोग प्रवृत्ती कमी होऊ शकते. पुढचा पंधरावा आहे सामाजिक विम्याच्या सोयी. आता सामाजिक विम्याच्या सोयी म्हणजे भविष्य काळामध्ये काही ज्या अनिश्चितता निर्माण होणार, मग यातून संरक्षण व्हावं, यातून भविष्य काळामध्ये आपल्याला काही अडचण निर्माण होऊ नये म्हणून समजा देशामध्ये काही जीवन विमा, लाईफ इन्शुरन्स असेल किंवा भविष्य सुरक्षा निधी असेल किंवा सामाजिक विम्याच्या सोयी जर उपलब्ध असतील तर लोक भविष्याची तरतूद म्हणून किंवा भविष्यकालीन अनिश्चिततातून बाहेर पडण्यासाठी काय करतील, लोक अशा प्रकारचा विमा घेतील, काही भविष्य निर्वाह निधीमध्ये पैसे गुंतवले, त्यामुळे सध्याचा जो लोकांचा उत्पन्नातील भाग अशा प्रकारे गुंतवला गेल्यामुळे त्याचा उपभोग कमी होऊ शकेल, त्यामुळे त्याची उपभोग प्रवृत्ती घटेल. आणि याच्या उलट जर समाजामध्ये अशा प्रकारच्या विम्याच्या सोयी जर नसतील, अशाच प्रकारच्या भविष्य सुरक्षा निधी नसेल किंवा सामाजिक विम्याच्या सोयी उपलब्ध जर नसतील तर लोकांकडचे सध्याचं उत्पन्न आहे ते उपभोगावरती खर्च होईल आणि त्यामुळे त्याचा उपभोग प्रवृत्तीमध्ये वाढ होऊ शकेल. पुढचा सोळावा मुद्दा आहे तो उत्पन्नात नाविन्यता. आता लोकांना नेहमी नाविन्याचा हव्यास असतो, म्हणजे इनोव्हेटिव्ह काहीतरी असावं असतं, त्याचं आकर्षण असतं व्यक्तीला. मग बाजारामध्ये एखादं नवीन उत्पादन आलं, नवीन प्रोडक्ट्स आलं तर लोकांना त्याविषयी आकर्षण वाढतं आणि तो काय लोकांकडून ते वस्तू सेवा असेल ती खरेदी केली जाते, त्यामुळे त्याचा उपभोग वाढत असतो. म्हणजे जेवढं नाविन्य तेवढं लोकांचा उपभोग वाढू शकतो. पुढचा सतरावा मुद्दा आहे की टिकाऊ वस्तूंचा साठा. आता लोकांकडे जर टिकाऊ वस्तू जास्त असतील तर लोकांचा उपभोग प्रवृत्ती कशी राहते व घटू शकते. आणि लोकांकडे जर टिकाऊ वस्तू जर साठा कमी असेल तर लोकांच्या टिकाऊ वस्तू खरेदी करण्याची प्रवृत्ती वाढू शकते, त्यामुळे उपभोग प्रवृत्ती वाढू शकते. म्हणजे समजा लोकांकडे मोटारी आहे, टीव्ही आहे, रेडिओ आहे, पंखा आहे, मिक्सर आहे, वॉशिंग मशीन आहे, म्हणजे असा टिकाऊ वस्तू ज्या भरपूर प्रमाणामध्ये असेल तर तो काय करेल, त्याचा वापर हा गाडी असेल तर त्याचा प्रवास करण्यासाठी वापर, टीव्ही असेल तर त्याचा करमणूक म्हणून हे वापर करेल, वॉशिंग मशीन असेल तर धुलाई यंत्र वापरेल, इस्त्री घरात असेल तर इस्त्री करेल, त्यामुळे त्याच्याकडून होणारा खर्च काय होईल, कमी होईल, मग त्याची उपभोग प्रवृत्ती काय कमी होईल. आणि दुसरा टिकाऊ वस्तू नसेल तर ह्या वस्तू सेवा उपभोग हा तो काय करेल, घेईल, त्याच्याकडे जर तशा वस्तू नसतील तर त्यामुळे त्याचा उपभोग वाढू शकतो. त्यामुळे टिकाऊ वस्तू हा सुद्धा काय करतो, त्याचा साठा कमी जास्त त्याचा उपभोग प्रवृत्ती वाढू किंवा घटू शकते. पुढचा अठरावा मुद्दा आहे विक्रीची पद्धत. आता वस्तूची विक्री कशा पद्धतीने केली जाते याच्यावरती पण उपभोग प्रवृत्ती अवलंबून आहे. समजा जर हायर पर्चेसिंग किंवा हप्ते पद्धतीने समजा वस्तू ची विक्री होत असेल तर लोक उधारी होती वस्तू खरेदी करतील किंवा उसनी उसनवार पद्धतीने जर वस्तू त्याला उपलब्ध होत असेल तर तशा पद्धतीने लोक वस्तू खरेदी करतील, त्यामुळे त्यांचा उपभोग प्रवृत्ती वाढू शकते. त्यामुळे विक्रीची पद्धत कशी आहे, हप्ते पद्धती आहे, उधारी होती असेल तर वस्तूचा उपभोग हा वाढू शकतो उपभोक्त्याकडून.
पुढचा शेवटचा मुद्दा आहे तो लोकसंख्या. आता लोकसंख्येची रचना कशी आहे, स्ट्रक्चर कसं आहे, हा देशातील लोकसंख्येची रचना किती आहे, लोकसंख्येचा आकारमान कसं आहे, कुटुंबातील व्यक्ती याच्यावरती पण उपभोग प्रवृत्तीवरती ह्या सर्व गोष्टी उपभोग प्रवृत्तीवरती परिणाम करत असतात. आणि केन्सनं सांगितलं की लोकसंख्येचे शहरीकरण झाल्यास हा लोक ग्रामीण लोकसंख्येपेक्षा त्यांचा उपभोग खर्च अधिक असतो. म्हणजे आपण जर तुलना करतो ग्रामीण भाग आणि शहरी भाग, तर शहरी भागामध्ये उपभोग खर्च जास्त असतो, कारण शहरी भागामध्ये मॉल्स असतात, वेगवेगळे दुकान असतात, म्हणजे करमणुकीचे ठिकाण असतात, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना सोयी सुविधा उपलब्ध असल्यामुळे तिथला खर्च असतो. तसं ग्रामीण भागामध्ये अशा प्रकारची सेवा सुविधा कमी असल्यामुळे त्यांच्याकडून होणारा खर्च कसा असतो, कमी असतो. त्यामुळे त्याचा उपभोगावरती होणारा खर्च कसा असतो, कमी असतो. त्याच पद्धतीने ग्रामीण भागामध्ये जर शेतीतून मिळणारं उत्पन्न हे अनिश्चित असतं, म्हणजे तेवढं उत्पन्न त्याला तीन महिने असेल, सहा महिन्यातून किंवा वर्षातून जे काही उत्पन्न मिळतं, मग त्याच्यामुळे त्याचा उपभोग खर्च कसा असतो, मर्यादित असतो. हा म्हणजे नियमित तसं नसतो. पण ज्याचं नियमित उत्पन्न मिळतं, रेग्युलर त्याला इन्कम मिळत असेल, म्हणजे मंथली त्याला सॅलरी मिळत असेल, मग अशा व्यक्तीचा उपभोग करण्याची प्रवृत्ती जास्त असते, तर खर्च जास्त करतात. पण शेतीतून उत्पन्न निश्चित कालावधीसाठी मिळत असल्यामुळे त्याचे उपभोग प्रवृत्ती कशी असते, कमी कमी असते. त्यामुळे शहरी भागातला उपभोग जास्त असतो आणि ग्रामीण भागातील उपभोग कसा असतो, कमी असतो. म्हणजे हे जे काही केन्सनं सांगितलंय, त्यामुळे केन्सने एक सांगितले की समाजाची उपभोग प्रवृत्तीवरती परिणाम करणारे हे जे सर्व घटक आहेत ते सामान्यतः म्हणजे वस्तुनिष्ठ घटक असतील किंवा व्यक्तिनिष्ठ घटक असतील, हे सामान्यतः अल्पकाळामध्ये कसे असतात व स्थिर असतात. त्यामुळे उपभोग अल्पकाळामध्ये उपभोग फलनात बदल का होतो याचे स्पष्टीकरण जर करायचं असेल तर काही घटक अपुरे ठरतात. त्यामुळे उत्पन्नातील फक्त केवळ जो काही घटक आहे तो एकच घटक आहे जो उपभोग फलनावरती बदल करत असतो. आणि केन्सनं अल्पकाळामध्ये उपभोग प्रवृत्ती स्थिर असते, त्यामुळे वास्तव उत्पन्नातील बदल उपभोग प्रवृत्तीमध्ये बदल घडवून आणत असतात आणि गुंतवणूक वाढीमुळेच रोजगारामध्ये वाढ पण घडू शकते. अशा पद्धतीने केन्सनं हे उपभोग फलनावरती परिणाम करण्याचे काय वस्तुनिष्ठ आणि व्यक्तिनिष्ठ घटक सांगितलेले आहेत. धन्यवाद.